श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या 23 नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी आहे कालभैरव जयंती. तर या दिवशी कालभैरव जयंती हा दिवस अत्यंत शुभ असा मानला जातो. या दिवशी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं निश्चित फळ जे आहे ते देखील मिळत असतं. तर उद्या कालभैरव जयंती आणि या दिवशी काळ्या कुत्र्याला तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आवर्जून खाऊ घाला. जर काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ती वस्तू खाऊ घालू शकता. यामुळं काय होणार आहे तर पितृदोष जो आहे तो दूर होणार आहे. त्याचबरोबर शनिदोष असेल तर तो देखील कमी होतो. अपघाती मृत्यू जो आहे त्यापासून देखील संरक्षण मिळतं. कालभैरवांची आपल्याला कृपा प्राप्त होते. तर काय वस्तू खाऊ घालायची आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 23 नोव्हेंबर वार शनिवार आणि उद्या आहे कालभैरव जयंती. या दिवशीच दुपारी 12 वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. या दिवशी दुपारी 4 नंतर काही सेवा देखील करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन उद्या आवर्जून त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांचा मानसन्मान जो आहे तो देखील करायचा आहे. तर मानसन्मान करताना बघा, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा करीत आहे अशी विनंती करून त्यांना त्रिवार मुजरा करावा व तो जाताना हार, नारळ, खडीसाखर आणि नैवेद्य म्हणून वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबाची फोड ही आवर्जून नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमच्या जवळपास जर कालभैरवांचं मंदिर नसेल तर बघा तुम्ही ही सेवा घरात देखील करू शकता. त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या बघा कालभैरवाष्टक तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. तर ही सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर काळा कुत्र्याला एक वस्तू खाऊ देखील घालायची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे कालभैरवांचा सेवक म्हणून कुत्र्याला सेवक म्हणून मानलं जातं आणि या दिवशी कुत्र्याला आवर्जून एक वस्तू जी आहे ती खाऊ घालायची आहे, जेणेकरून कालभैरव यांचा कृपा आशीर्वाद हा देखील मिळणार आहे. तर बघा, कालभैरवांचं वाहन म्हणून कुत्र्याचा उल्लेख केला जातो हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. कालभैरवांचं सेवक म्हणून कुत्रा असतो. कार्तिक कृष्ण अष्टमी म्हणजेच कालाष्टमी हिला कालभैरव जयंती साजरी केली जाते आणि या दिवशी काही सेवा उपाय जर केले, mantr v stotr पठण केले तर त्याचे फळ हे 100% मिळतंच. कालभैरव हे कडक शिस्तीचे आहेत. जर तुमची बघा कोणी व्यवहारात फसवणूक केली असेल, तुमचे पैसे परत देत नसतील, तर त्याचबरोबर बघा, सतत घरात काही वाईट शक्ती, नकारात्मकता असेल तर काही उपाय जे आहे ते आवर्जून या दिवशी करायचे आहे. ते वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची यथासांग पूजा करावी आणि कालभैरव मंदिरात जाऊन त्यांचा मानसन्मानही आवर्जून करावा. त्याचबरोबर बघा, कालभैरव हे शंकरांचाच एक अवतार आहे. ते कडक आहेत, शिस्तप्रिय आहेत, तेवढेच ते न्यायप्रिय देखील आहेत. कालभैरवां जयंतीच्या दिवशी त्यांच्या कालभैरव या रूपाची उत्पत्ती झाली. या दिवशी तंत्र मंत्र साधना करणाऱ्यांसाठी हा दिवस खूप खास असतो. तसेच या दिवशी बघा मंत्र देखील सिद्ध केले जातात. कालभैरवांच्या सेवेने आपल्या जवळपास वाईट शक्ती येत नाही, नकारात्मकता दूर होते. भूत बाधा, पिशाच करणी बाधा, पितृदोष, ग्रहदोष असतील तर ते नक्कीच दूर होतात. शत्रू पीडा ज्या असेल तर वाईट गोष्टींपासून कालभैरव हे आपले संरक्षण करत असतात. तर अशा या दिवशी कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. आता तुमच्या जवळपास जर काळा कुत्रा नाही भेटला तर अगदी तुम्ही कुठल्याही कुत्र्याला घातलं तरी चालणार आहे. तर काय करायचं आहे, कुत्र्याला तुम्हाला एक गोड चपाती किंवा एक पोळी खाऊ घालायची आहे. आता बघा, चपाती करत असताना तुम्ही सर्व आधी चपाती करून घ्यायची. तुमच्या सर्व चपात्या करून झाल्यानंतर लास्टला कुत्र्याच्या नावाची एक चपाती करायची आहे. तर ती गोड चपाती करायची आहे. मग तुम्ही त्या चपातीमध्ये बघा गूळ घालू शकता किंवा थोडीशी साखर घालून त्याची चपाती तुम्हाला करायची आहे. ती चपाती तुम्ही प्लेटमध्ये घ्यायची आहे, देवघरात ठेवायची आहे. त्यानंतर कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही बघा पितृदोष असेल, ग्रहदोष, वाईट शक्ती ज्या काही आहे त्या दूर जाण्यासाठी कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही काळ्या कुत्र्याला ही वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. या दिवशी कुत्र्याला खाऊ घातल्यानं कालभैरव यांचा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणून आवर्जून काही नाही करता आलं ना तरी देखील तुम्हाला कालभैरवाष्टक ही सेवा करायची आहे आणि कुत्र्याला ही वस्तू आवर्जून खाऊ घाला. बघा, ठराविक दिवशी काही ठराविक जर उपाय केले ना तर त्याचं फळ जे आहे ते 100% मिळतं. त्यातलाच हा कालभैरव जयंतीचा हा दिवस आहे. अतिशय शुभ असा हा दिवस आहे. या दिवशी हे उपाय जे आहे ते आवर्जून करा, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.